car पुलाच्या कठड्याला धडकून भीषण अपघात. अपघातात कारमधील दोघेही जागीच ठार. Kej मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्ग कदमवाडी फाट्याजवळ मंगळवारी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींमध्ये परळी येथील बूट चप्पलचे ठोक विक्रेते इम्रान इब्राहिम कच्छी वय पन्नास व चालक अझरुद्दीन बाबूमिया शेख वय चाळीस वर्ष या दोघांचा समावेश आहे. परळी येथे इम्रान इब्राहिम कच्छी यांचा फुटवेअरचा ठोक विक्रीचा व्यवसाय आहे. ते काही कामानिमित्त मुंबई येथे गेले होते. तेथून कार क्रमांक एम एच शून्य दोन सी एच सदुसष्ट एकोणनव्वद या गाडीने परळीकडे निघाले होते. मंगळवारी पहाटे सहा वाजेच्या सुमारास त्यांची कार ही Kej मांजरसुंबा राष्ट्रीय महामार्ग कदमवाडी फाट्याजवळ आली असताना अचानक कार रस्त्याच्या खाली उतरून पुलाच्या कठड्याला धडकली. या झालेल्या भीषण अपघातात कारमधील या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच केज ठाण्याचे फौजदार उमेश निकम, सहाय्यक फौजदार अशोक सोनवणे, चालक रामहरी शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालयात मृतदेहांचे शवविच्छेदन करून दोन्ही मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच त्यांच्या अंत्यविधीला परळीत मोठा जनसमुदाय आला होता. या घटनेने परळी परिसरात सध्या हळहळ व्यक्त केली जात आहे.